आपली टू व्हीलर व फोर व्हीलर फोम वॉश करण्यासाठी आता राहाता शहरात नव्याने सुरू झालेले अभिनय ऑटो सर्व्हिस सेंटर. या सर्व्हिस सेंटरमध्ये foam wash, diesel wash, interior cleaning, rubbing polish, headlight restoration, rubber coating, glass treatment अशा सर्व सुविधा अभिनय ऑटो सर्व्हिसमध्ये उपलब्ध. चला तर मग एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता चितळी रोड, विठ्ठल लॉन शेजारी, राहता. संपर्क 8600073433. राहता येथील लोकरुची नगरमधील बंद फ्लॅटच्या दरवाजाचं कुलूप व कडी कोयंडा तोडून कपाटातील 3,20,000 रुपये रोख तसेच ड्रोन कॅमेरा व फोटोग्राफीचं इतर साहित्य असा सुमारे 6,59,000 रुपयांचा ऐवज अज्ञात चोरट्यांनी चोरून नेल्याची घटना राहता शहरात घडली आहे.
राहता शहरात चोऱ्यांचं प्रमाण वाढलं आहे. मात्र आपण आता लोकरुची नगरमध्ये आहोत. लोकरुची नगरमध्ये 2 दिवसापूर्वी रात्री एक घरफोडी झाली. घरात कोणी नसताना घराचं कुलूप कोंडा तोडून जवळजवळ 6 लाखाहून 6,59,000 रुपयाचा ऐवज या ठिकाणी चोरट्यांनी लंपास केला आहे. ही चोरी लोकरुची नगरमध्ये झाल्याने मोठी खळबळ उडाली आहे. कारण हा जो परिसर आहे या ठिकाणी सर्व मोठे मोठे अधिकारी या ठिकाणी राहतात, मोठ्या मोठ्या बिल्डिंग आहेत, चांगल्या सिक्युरिटी या ठिकाणी आहेत, प्रत्येकाने CCTV सुद्धा बसवले आहेत. मात्र ही चोरी झाल्यानं आता नागरिकांमध्ये भीतीचं वातावरण झालंय आणि ही जी रक्कम आहे 6,59,000 रुपये जी मोठी आहे, या ठिकाणी राहणारे अनेक नागरिक भयभीत झालेले आहेत.
रयत शिक्षण संस्थेतून सेवानिवृत्त झालेले उपप्राचार्य रामभाऊ मुरलीधर गमे हे राहता शहरातील पिंपळस रोड लगत असलेल्या मोहनबाग येथील एका इमारतीत फ्लॅटमध्ये राहतात. गमे पती पत्नी पुणे येथे मुलीच्या घरी गेले होते. त्यांचा मुलगा लोमेश अमरनाथ येथे गेलाय. घरी कोणी नव्हतं, फ्लॅट बंद होता. अज्ञात चोरट्यांनी बंद फ्लॅटच्या दरवाजाचा कडी कोयंडा उचकटून घरात प्रवेश केला. कपाटातून रोख रक्कम 1,55,000 रुपये किमतीचा ड्रोन कॅमेरा तसेच इतर 2 कॅमेरे व लेन्स, 2 कॅमेरा ट्रिगर, व्हिडिओ कन्व्हर्टर व पेनड्राईव्ह असा 6,59,000 रुपये किमतीचा ऐवज नेलाय. गमे कुटुंबीय बाहेरगावी असल्यानं शेजारील नागरिकांच्या लक्षात ही बाब आली असता त्यांनी फोन करून ही माहिती दिली आहे. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव 9623899191, श्री अमोल डेंगळे 9623659191. साईट पत्ता नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.